अं, पूर्ण नाव सांग. हम्म हम्म व्हेरी गुड. ये आता हम्म, हे आपण बॉडी पार्ट्स सांग मला. Body parts, body parts. हां, ॲब्रोज कुठे आहेत तुझ्या? आईज कुठे आहेत? Eyes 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 eyes. बाबू, गडबड नको करू. नोज कुठे आहे तुझं? नोज, नोज हां आहे चिनूला नोज. टीथ कुठे आहेत? टीथ, टीथ बरोबर. आता टीथ. माउथ कुठे आहे? माउथ, माउथ. गडबड नको करू. तुला गडबड करायला सांगितले का कोणी? मग माउथ कुठं आहे? लिप्स कुठे आहेत? लिप्स, लिप्स. हँड कुठे आहे तुझं? हँड. आ छोट्या छोट्या गोष्टी सगळे यायला लागले तुला, आहे ना? हां, व्हेरी गुड. टीथ आहे, टीथ, दात. हां, टीथ. हां, आता मला एवढंच बास. हां, आता ए बी सी डी म्हणू आपण. हां, तुला काय काय येतं? हे काय? ॲपल. हे काय पुढचं? हां, पुढं काय? पुढं काय? डॉगी. हां, ही काय? काय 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 काय? एलिफंट. त्याच्या पुढं काय? त्याच्या पुढं काय? त्याच्या पुढं काय? हॉर्स. हां, इथं काय? हां, त्याच्या पुढं काय? जग. त्याच्या पुढं काय? काय? काईट. त्याच्या पुढं काय? काय ग? लायन. त्याच्या पुढं काय? मँगो आहे, मँगो. खाली हात आहे इथं, घोड्यापाशी हात नाही इथं. मँगो. हो, एवढंच पाठ केलं ना तू? अजून पुढचं पाठ करायचं आहे ना? अजून पाठ करायचं आहे ना सगळं? हे छोटं छोटंच पाठ केलं तू, आहे ना? सोपं सोपं. हम्म. आणि कलर्स पण पाठ केलेत ना तू? थांब. कलर्स, कलर्स कुठे आहेत बघ. ती काय काय काय? मला काय विचारते तू सांग. ए, बर्ड्स आहेत ते. हा, काय? पॅरट आहे, पोपट, पॅरट.
अजून काय काय शिकले तू? अजून ती नाही शिकले अजून. आत्ताशी आणलंय ना तुला, आपण घेऊ. ही कलर, कलर्स, कलर सांग. फर्स्टवाला कोणता कलर आहे? कुठला कलर आहे? नीट बघ. कुठला कलर आहे तो? रेड कलर आहे. हां, त्याच्या पुढं कुठला कलर आहे? कुठला आहे? ऑरेंज. हा हा ये. पुढं कोणता कलर आहे? बरोबर आहे, बरोबर आहे. बोल बोल. ब्लॅक. वेडी बघ ना इथं आधी. पिंक. त्याच्या पुढं कोणता आहे?
Blue,
very good. पुढं yellow.
blue, blue, yellow, blue,
खाली बघ ना तू. ब्ल्यू झालं की येलो,
yellow,
त्याच्यानंतर ब्राऊन, Green.
blue. Yay!
ये हळूहळू शिकणार तू सगळं आहे ना? ह्यात ह्यात टायगर कुठे आहे मला दाखव. ह्यात टायगर कुठे आहे सगळीकडं? कुठे आहे टायगर? दाखव. टायगर कुठे? टायगर दाखव चिनू.
Tiger,
हां, शोध टायगरला. कुठे आहे टायगर?
Hitai,
Very good. Tiger ओळखते की तुला? आता कॅट कुठे आहे? कॅट.
hitai, tutai,
doggy कुठे आहे? डॉगी कुठे आहे? डॉगी, डॉगी कुठे आहे? डॉगी, डॉगी.
hitai.
हां, खाली बस ना तू.
Hmm.
तुझं पूर्ण पाठ करून आपण व्हिडिओ करू. हां, बाय बाय करा. Bye bye. मी सगळं ते काय डिअर, हरिण. हां, हे काय आहेत सगळे? ॲनिमल्स. हां, ॲनिमल्स, सगळे ॲनिमल्स आहेत. काय बघ किती असेल की वॉल्फ. हम्म हो, असं करतो काय? हां, काय ग मला? हॉर्स, घोडा. तेवढंच पाठ केलेस काय? आगाव. तुला कोणता कलर आवडतो ग? कलर कोणता आवडतो तुला? कलर कोणता आवडतो? थांबते मी, थांबते. कोणता कलर आवडतो? कोणता कलर आहे तो? काय पिल्लू तू, नीट बघ कोणता कलर आहे तो.
ब्लॅक कलर आहे तो गोलमध्ये तो. हम्म, तुला कोणता कलर आवडतो? कोणता आवडतो? तो कोणता कलर आहे? एकच, एक म्हणजे एकच तुझं. आगाऊ आगाऊपणा करते मग. हम्म? हम्म, तू कर हा बस. Bye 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 करा. प्लँकिशी द्या. झाला तुझा अभ्यास. प्लँकिशी द्या. पडलं, उचल. तू ठेव तू. Bye bye. प्लँकिशी द्या. प्लँकिशी. ओके, डन डन करा, डन करा.